केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमध्ये सीमावर्ती भागात पाकिस्तानी सैन्यानं काल पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबार केला. भारतीय सैन्यानं या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं. कुपवाडा, बारामुल्ला, उरी, अखनूर या भागात पाकिस्तानी सैन्याकडून गेल्या अनेक दिवसांपासून गोळीबार करण्यात येत असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. या बैठकीदरम्यान सरकार विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना या कारवाईची माहिती देईल. पक्षीय नेत्यांनी ऑपरेशन सिंदूरचं कौतुक केलंय आणि दहशतवादाविरुद्ध सशस्त्र दलांच्या कारवाईबद्दल अभिमान व्यक्त केलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सरकारनं केलेल्या कोणत्याही कारवाईला विरोधकांनी यापूर्वीही पाठिंबा दर्शवला आहे. उत्तरकाशीमध्ये आज सकाळी भाविकांचं हेलिकॉप्टर कोसळून पायलटसह सहा जणांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला. चारधाम यात्रेदरम्यान हे हेलिकॉप्टर गंगोत्रीहून यमुनोत्रीकडे जात असताना हा अपघात झाला. मृत भाविकांपैकी चार मुंबईचे तर दोन जण आंध्र प्रदेशातले असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. अपघाताच्या ठिकाणी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहे. भारतानं आपला प्रत्युत्तर देण्याचा अधिकार वापरून ऑपरेशन सिंदूर राबवलं. ही कारवाई अतिशय विचारपूर्वक करण्यात आल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत सीमा रस्ते संघटना बीआरओच्या सहासष्टाव्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. देशाच्या सशस्त्र दलांनी दहशतवाद्यांच्या छावण्या नष्ट करून योग्य उत्तर दिलंय असं ते म्हणाले. बिहारमध्ये सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र चौवेचाळीस पदकांसह पहिल्या स्थानावर आहे. यामध्ये सोळा सुवर्ण, चौदा रौप्य आणि चौदा कांस्य पदकांचा समावेश आहे. राजस्थान नऊ सुवर्ण पदकांसह सोळा पदकं जिंकून दुसऱ्या स्थानावर, तर कर्नाटक आठ सुवर्ण पदकांसह तेवीस पदकं जिंकून तिसऱ्या स्थानावर आहे. येत्या तीन तासात विदर्भातील अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह वादळी वारा आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.